लोकशाहीचे मंदिर असलेल्या संसद भवन परिसरात तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी हे भारताचे सन्माननीय उपराष्ट्रपती व राज्यसभा सभापती जगदीश धनखड यांचा अवमान करणारे असभ्य व अशोभनीय वर्तन करत होते. त्यांच्या व्यंगत्वावर भाष्य करून त्यांची नक्कल करत होते आणि राहुल गांधी हे त्यांचे चित्रण करत होते. हिंगोली भाजपच्या वतीने या घटनेचा निषेध करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे, नगराध्यक्ष बाबाराव बांगर, जिल्हा सरचिटणीस उमेश नागरे, शहर अध्यक्ष कैलास काबरा, युवा जिल्हाध्यक्ष पप्पू चव्हाण, तालुका अध्यक्ष माणिक लोधे, युवीचे हमीद प्यारे प्यारवाले, रजनीश पुरोहित, संदीप वाकडे, बाबा घुगे, संजय खंडेलवाल, श्याम खंडेलवाल, मनोज शर्मा, नारायण खेडकर, रजनीताई पाटील, सुभाष लाडनिया, निनाजी खंडेलवाल, के के शिंदे, बांडू कराळे, गणेश शिंदे, रितेश शहाणे, आशिष जयस्वाल आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. संसदेच्या आवारात उपराष्ट्रपतींची खिल्ली उडवणे, त्यांच्या शारीरिक व्यंगावर भाष्य करणे आणि त्याचा व्हिडिओ बनवणे हे सर्व विरोधकांचे वर्तन चुकीचे असून आम्ही त्याचा निषेध करत आहोत, असे मत भाजपा हिंगोली जिल्हा अध्यक्ष फुलाजी शिंदे यांनी शिवशाही न्यूजला बोलताना व्यक्त केलंय. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, हिंगोली.
आपल्या देशाचे उपराष्ट्रपती धनखड साहेब यांच्या जे काही ते दिव्यांग आहेत त्यांच्यावर बोलण्याचा ज्या खासदारांनी खासदार बोललेले आहेत त्यांचा आम्ही भारतीय जनता पक्षाच्या वतीनं त्या हिंगोलीमध्ये निषेध करत आहे आणि राहुल गांधीचा सुद्धा निषेध करत आहे. त्यांनी त्यांचं चित्रीकरण करण्याचं काम राहुल गांधींनी केलं. हे काँग्रेस आणि तृणमूल काँग्रेस ही पूर्ण या देशाच्या जे काही आपले उपराष्ट्रपती आहेत, कुठं मंदिर आहेत, त्यांच्या विरोधामध्ये बोलण्याचं काम करतात. त्यामुळे भारतीय जनता पक्ष कधीच यांना आपल्याला हे मान्य करणार नाही, त्यांचा कधीही निषेध करणार आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीने त्यांचा निषेध आम्ही करतो आहोत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.